प्रकरण रावल सहकारी बँक याच्यामध्ये 58 कोटी रुपयाचा फ्रॉड हे प्रकरण आहे. रिझर्व्ह बँकेने 2006मध्ये त्यांचं लायसन्स रद्द केले, आपले यांचा व्यवहार बंद केले. 2011मध्ये लायसन्स रद्द केलं. सहकार खात्याचे 3 अहवाल, CIDचे 3 अहवाल आणि SITचा 1 अहवाल, असे 7 अहवाल आहेत ज्यामध्ये रावलांना दोषी मानलेलं आहे. आणि आता मुख्यमंत्र्यांनी तपास एजन्सी बदलल्यानंतर शेवटच्या अहवालात रावल, त्यांची आई, त्यांचे वडील, त्यांचे नातेवाईक यांना मात्र वगळण्यात आलेलं आहे. आणि जे त्यांचे कौटुंबिक शत्रू आहेत, त्यांचे सख्खे काका, त्यांना मात्र आरोपी केले आहे. कलम अशी लावली आहेत की 7 वर्षापासून तर जन्मठेपेपर्यंत शिक्षा होऊ शकते.
आपलं काय मत आहे की हे जे नाव वगळण्यात आले कोणाच्या ह्याच्याने वगळण्यात?
अहो काय सांगितलं, मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादामुळेच वगळले. 6 लोकांनी अर्ज केला आणि 5 लोक आरोपीमधलं वगळले.
आता आपली मागणी अण्णाभाई असणार.
मागणी कुणाकडे करू मी? हे न्यायालयीन प्रकरण आहे, आता न्यायालयात निकाल लागेल, याचा सर्वोच्च न्यायालयात लागेल.
त्या मंत्र्यांना मंत्रिमंडळातून डच्चू दिले जाणार आहे अशी एक बातमी आहे.
अहो तुम्ही रावणाला निष्क्रिय म्हणता का? किती सक्रिय आहेत ते. 20 वर्ष तुरुंगाच्या बाहेर राहायचं, 98 कोटी रुपये भ्रष्टाचार आरोप घेऊन, साधी गोष्ट आहे का? शक्य नाही. त्यांना केंद्रीय गृहमंत्री करा. काय?